आयला वायरी निघाल्या सगळ्या. स्टार्टर बी जळालं वाटतंय का, लाईट खराब होते काय नाही. मला वाटतं आता पॅक करून टाकतो, परत कसा हो तिकडं झाकून बी टाकतो सगळं.
झालं का?
हा, जळालाय टाटर पूर्ण.
बरं जाऊ द्या. ऐका ना, ते बहिणीचा फोन आलता, ते लग्नच ठरलं बघा त्यांचं, तुम्हाला माहिती ना? अहो मी माणूस बोलतोय, पुढे पुढे काय चालतंय?
तुझं ऐकायसाठी थांबलो की मी इथं?
हा मग मी काहीतरी महत्वाचं सांगते.
मला तू ऐकायचंच नाही.
का नाही ऐकायचं? अहो मी काय म्हणते ते तर ऐका. काय झालं तुम्हाला सकाळ सकाळ? अहो असं काय करताय? बोलताय माणूस तर पुढे पुढे चालले तुम्ही सारखे.
तुझं काहीतरी काम असं म्हणून तू इथपर्यंत आले असं.
का मी येत नाही का तशी रानात?
चांगलं पाणी आलं विहिरीमध्ये.
हा मग काय करायचंय? काहीतरी महत्वाचं सांगायचंय मला. माझ्या बहिणीला पाहुणे बघायला येणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला जायचंय.
कुठं जायचंय?
घरी.
मला नाही यायचं. तू, तुझी बहीण आणि तू आणि तुझ्या घरचे.
का नाही यायचं? अहो ते पाहुणे बघायला आले, ते काय म्हणते, एकुलती एक बहीण आहे मोठी आणि तिचे जावई का नाही आले म्हणणार नाही का आम्हाला? आम्ही काय उत्तर द्यायचे?
काय उत्तर द्यायचं नाही, तू जा ना एकटी.
अहो, पण झालंय काय तुम्हाला ते सांगा आधी. कसा का बसला असं तोंड पाडून बसलेत?
तोंड पाडण्यासारखं झालंय म्हणून तर बसलं ना तोंड पाडून.
मग कारण असतं त्याला काहीतरी, सांगा काय झालंय?
सांगण्यासारखं बी नाहीये. तू जा ना पण तुझ्या पद्धतीने.
का नाहीये?
आलेत ना पाहुणे तिला, जा.
लग्न कशाला केलं? काय फॉर्मॅलिटी निभावता येत नसेल तर?
नाही ना भाऊ, मला नाही यायचं.
प्लीज सांगा काय झालंय?
तुला ऐकायचीच का? मग जा ना.
हा ऐकायच.
का मग तू मूड खराब करते?
अहो पण तुम्हाला काय झालंय कळू द्या ना मला, पण काळजी माझ्या नवऱ्याची.
तू आता लय रागीन सांगितलं, खरं खरं सांगतो आधीच.
नाही येत.
मला तिला आवडती आणि मी तिला विचारलं पण होतं आणि ती मला नाही म्हणली. तेव्हापासून मला ते अजिबात बोलायची इच्छा नाही राहिली.
लाज बीज.
मी सरळ सरळ म्हणतोय बुवा आपण दोघं लग्न करू, पण तिला तरी पण नको म्हणते ती.
तुम्ही का डोक्यावर पडलेत का? मी हसताना तिच्यासोबत लग्न का करायचं तुम्हाला?
अरे पण दोघे सांभाळतो ना मी कुठं नाही म्हणलंय तेव्हा. मला लय आवडते ती.
अहो तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का? काय बोलताय तुम्ही? माझ्यासोबत पण लग्न करायचं, माझ्या बहिणीसोबत पण लग्न करायचं, असं कोणी शिकवलं तुम्हाला?
काय अडचण काय तुला?
काय अडचण काय म्हणजे? मी असं म्हटलं तुमच्या भावासोबत मला लग्न करायचं, मग मला पण आवडत होतं ते लग्नाच्या आधी, मग म्हटलं का?
तुला राहायची का परत? तुला राहायची का परत तसं म्हणल्यावर?
मग तुम्हाला राहायचंय का?
मग काय अडचण तुला? मला काय कळणार.
बापरे, मला का आता बोलायचंच नाही. काय बोलतोय माणूस हा?
मी म्हणतो एवढं नको चिडू. काय एकच विषय आहे, सरळ सरळ, दुसरं काय?
अहो चिडू नका म्हटलं. मी म्हटलं तुमच्या भावासोबत लग्न करायचं चालेल का तुम्हाला?
तुला परत यायची घरी इथं?
मग तुम्हाला काय जमतं का? काय बोलू ना मला समजतच नाही.
अरे पण मी म्हणतो ऐक ना, तुम्ही दोघी राहना गोडी गुलाबीने, मला काहीच अडचण नाही.
अहो तुम्हाला लाज बीज नाही का हो थोडीफार?
काय लाजायचं मला काही कळणार.
शपथ बिघडलंय माणूस. काय बोलू ना मला समजतच नाहीये. तुम्हाला डोक्याचा भाग आहे का? माझ्याच बहिणीसोबत लग्न करायचं, हे करायचं, ते करायचं चाललंय.
तिला नाही अडचण तर तू बघ ना काहीतरी, एकदा विचारून, एकदा तू विचारून बघ ना माझ्यासाठी.
तुम्ही विचारा तुमच्या भावाला.
मी काय मी काय म्हणतो, ऐक ना, ऐक ना.
विचारा. मला काय बोलायचंच नाही तुमच्यासोबत. मला नाही राहायचं, बसा तुम्ही एकटेच. मला पण नाही राहायचं, माझ्या बहिणीला पण येऊन देत नाही. मग बसा, काय करायचं का.
अरे एवढं नको चिडू. मी काय म्हणतो, सरळ सरळ एका तेवढाच प्रश्न आहे माझा.
अहो पण प्रश्न आहे का हा काही?
मग
तिचं लग्न आलंय, पाहुणे आलेत बघायला आणि तुमचं चाललंय तिच्यासोबत लग्न करायचं. त्यावेळेस ना कळलं का तुम्हाला?
मग सांग की तिला ती पाहुण्या नाही म्हणून, मला नाही आवडला म्हणून.
अहो चिडणार नाही तर मग काय करणार? मी जीव देऊन टाकणार बरं का तुम्ही जर असं काय बोलत असेल तर. मला जगायचंच नाही हे असं ऐकल्यावर तर.
ऐक ना, मी काय म्हणतोय, तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही?
अहो माझं प्रेम आहे म्हणून तर तुमच्याशी आतापर्यंत बोलते ना. तर एखादी ना तुमचा तरी जीव घेतला असला तर मी तरी दिला असता. तुमचं नाही का माझ्यावर प्रेम?
मी काय म्हणतो, तुझ्यावर जेवढं आहे तेवढं तिच्यावर पण आहे. तो तो किती चिडतोय.
तिच्यावर पण प्रेम आहे. अहो तुम्हाला लाज वाटते का तिच्यावर पण प्रेम आहे म्हणायला? दोन दोन बायका करायची तिथं लोकांना एक एक भेटतात नशिबाने. तुम्हाला मी भेटले ना तेच नशीब समजा.
अरे मी असं मी ना दुसऱ्या घरची आणतो कोणता, तुझी बहीणच आहे ना ती, तिला नाही अडचण, तुला नाही, मग एवढं काय टेन्शन घेते तू?
तुम्हाला कळतंय तुम्ही काय बोलताय? मी ऐकून घेते म्हणजे जास्त तुम्ही काय पण नका बोलू. तिचं लग्न होणार आहे आणि तिचं लग्न जे पाहुणे येते ना त्यांच्यासोबतच होणार आहे. आणि आता मी पण तुमच्या जवळ राहणार नाही, तिला पण येऊन देणार नाही. मग बसा, तुम्हाला जे करायचं ते.
अरे तो मी तुला काय अडचण आता येऊन दिले का मी?
अडचण नाही येऊन दिली म्हणजे काय? हे मध्येच कोणी घातले तुम्हाला खूळ? शपथ लाज सोडली या माणसाने. काय बोलू ना तुला मला समजतच नाही अजिबात. तुम्ही बरं तर आहात ना? तुम्हाला काय तब्येत बिब्येत बरी आहे ना?
ऐक ना, ऐक ना, तुला आता पण तुझ्यावर तिच्यावर काय प्रेम कमी जास्त केलंय का मला तेवढं सांग. ते पाहिजे पाहिजे तेवढं दिलं का नाही?
अहो
तुला बी दिलं आणि तिला पण दिलं.
अहो तिला पण दिलं. तुम्ही असं बोलताय कस काय? आपलं लग्न झालंय, आपल्या लग्नाला एक वर्ष होत आलंय आणि तुम्ही आता म्हणताय त्या पोरीसोबत पण लग्न करायचं.
असं बी नाही ना, आमच्या गावात दोन तीन उदाहरणं आहेत, तर त्यांनी केलं बा दोन साख्या साख्या बहिणी.
माझंच नशीब फुटकं होतं की मी तुमच्यासोबत लग्न केलं. माझं कुठं प्रेमात कमी पडले हो तुम्हाला लगेच तिच्यासोबत पण प्रेम करायचंय? मला आता राहायचंच नाहीये तुमच्यासोबत. मी राहू पण शकत नाही, काहीच नाही.
तर एवढं काय झालं चिडायला, मला काय कळेनाच.
चिडायचा प्रश्न आहे का? तुम्ही ढसढीत बोलताय.
मी तुझ्या मन बघत होतो, एवढं काय तू चिडून पार रडू, एवढं काय त्याला येणार आहे, मी पण तिचं लग्न जमवायला जाणारच आहे.
हे असं मन बघतात का कोणी? असं बोलतात का पण कोणी? मस्करी होती काही?
बघत होतो काय तुझ्या मनात काय चाललंय नेमकं, नवऱ्यावर किती विश्वास ठेवती, बघितला तो विश्वास किती माझ्यावर.
नक्की खरं बोलताय का खोटं ते पण समजत नाही तुमचं.
अरे
अहो असं कोणी मस्करी करता का हो तुम्ही? तुम्ही वेडत का जरा?
तुझा किती विश्वास ते बघितला मी एकदा आता.
विश्वासाचा प्रश्न आहे का? तुम्ही सिरियसली सारखे बोलत होते. माझं असं वाटतं काय बोलू ना समजतच नाहीये खरंच मला.
बरं जाऊ दे, तुझ्या बहिणीला काय लागेल ते घेऊ आपण, मग तर काय अडचण नाही ना तुला.
नको, तुम्ही येऊच नका तिकडे.
अजून विश्वास नाही का आता एवढं बोलून पण?
शपथ तुम्ही कधी काय बोलताल कधी काय नाही, विषयच नाही. तिथे गेले फक्त माझ्यासोबत राहायचं, माझ्या बहिणीकडे बघायचं पण नाही आणि बोलायचं पण नाही.
येऊच का नको मी आता? नाही तुला एवढा डाऊट असेल तर मी खरं खरं घेऊन जाईन तिला.
पाहता मग असं बोलायचंच कशाला? माणसाच्या मनात पण नव्हतं माझ्या काही, माहिती का? चांगल्या मनाने इथं बोलायला आले.
मी काय म्हणतो, तू घरीच जा, मी आलो जरा पाणी बिणी बघून. एवढं नको टेन्शन घेत जाऊ. आणि एवढं टेन्शन घेत असेल ना तुला तुला सांभाळा दुसरे आणावंच लागेल मला.
हेच बोलणं पटत नाही मला. काय समजायचं मी आता इथं?
माझं एवढं टेन्शन मध्ये आला काय करू मी?
माझं जीव पार गेल्यासारखं झालं तर माहिती का आता? तुम्हाला असं एक दिवस देईल ना मी झटका, मग तुम्हाला कळेल.
बघ की तुला झटका किती जोरात आहे.
आता कसं सांगू याला, किती मोठा काळजावर दगड ठेवला. तिच्यावर प्रेम करावा ते त्याला जाईन आणि तू पळ जाईन माझ्या हातातून. गेल्यासारखं झालंय मला तिथं लग्नाला पाहुणा यायचं म्हणलं तरी. लग्नाला जावा तर काय घास तरी जाईन का मला, पण हिची लय काही लग्नाला चला आणि लग्न जमवायला चला, कसं सांगू ताईला.